नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
हरोली तालुका कवठेमहांकाळ येथील महिला तलाठी व कोतवाल यांना लाच घेताना रंगेहात अटक. सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची जोरदार कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यातील हरोली व बनिवाडी या गावचा पदभार असणाऱ्या महिला तलाठी व कोतवाल यांना आज लाच घेताना रंगेहात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले असल्याची माहिती समजून येत आहे. याबाबतची कारवाई हरोली येथील तलाठी कार्यालयात सुरू असल्याची हालचाल दिसून येत आहे. याबाबत कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजली असून महिला तलाठी लाच घेताना सापडल्याने महसूल खात्यातील उघड चाललेला भ्रष्टाचार चर्चेचा विषय ठरला आहे. महसूल खात्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी कारवाई केल्याने भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना मोठी ठोकर मारण्याचे काम झाले आहे. हरोली येथील तलाठी कार्यालयात भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या, परंतु तक्रारदार तक्रार करण्यासाठी सामोरे येत नव्हते. यातील एक तक्रारदाराने सांगली येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तलाठ्यांच्या भ्रष्टाचाराबाबत व एका जमिनीच्या कागदपत्रांबाबत लाच मागितली असल्याची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी पडताळणी करून आज थोड्या वेळापूर्वी तलाठी कार्यालय हरोली येथे लाच घेताना महिला तलाठी व कोतवाल यांना ताब्यात घेतले असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची झालेली कारवाई महसूल खात्याला डोळ्यामध्ये अंजन घातल्यासारखी आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.